ओम शांती. ज्या हॉलमध्ये आपण उभं राहिलेलं आहे या हॉलचं नाव आहे डायमंड जुबली हॉल. या संस्थेची स्थापना एकोणीसशे छत्तीस ला झाली होती. दादा लेखराज हिऱ्याचे जगप्रसिद्ध व्यापारी होते, त्यांच्याद्वारे भगवंतानी या संस्थेची स्थापना केली एकोणीसशे छत्तीस साली. आणि एकोणीसशे शहाण्णव ला या संस्थेला साठ वर्ष पूर्ण झाले. एकोणीसशे शहाण्णव ला या संस्थेची डायमंड जुबली साजरी केली आणि त्या डायमंड जुबलीच्या उपलक्षामध्ये या हॉलचं निर्माण केलं, म्हणून या हॉलचं नाव आहे diamond jubilee hall. Diamond jubilee hall इथून मागेपर्यंत पाचशे फूट लांब आहे, अडीचशे फूट रुंद आहे आणि मध्यभागी सत्तर फूट उंच आहे. हे बिना पिल्लरचा हॉल एशिया खंडातला पहिला आहे. याला पिल्लर मध्यभागी नाही आहे. हे दोन राऊंड मध्ये कैची आहे, एक कैची सहा टनाची आहे, अशा अठरा कैच्या आहे. अठरा कैच्याच्या खाली अठरा हजार चेअर बसतात आणि मागे बाल्कनी आहे, बाल्कनीमध्ये दोन हजार, असं वीस हजार लोक चेअर मध्ये एकत्र बसू शकतात, एवढी याची कॅपॅसिटी आहे. आणि चेअर काढल्याच्या नंतर जमिनीवर पंचवीस हजार लोक पंचवीस हजार लोक दर पंधरा दिवसांनी एक वेळेला इथे येतात. प्रभू मिलनाच्या हे जे स्टेज आहे या स्टेजवर भगवंताचं अवतरण होते. भगवंत इथे येतात आणि भगवंताला भेटीसाठी पंचवीस हजार लोक पूर्ण विश्वातनं इथे येतात. एकशे चाळीस देशामध्ये आपले केंद्र आहेत आणि भारतामध्ये नऊ हजार केंद्र आहेत. सर्व ठिकाणाहून पंचवीस हजार लोक जेव्हा येतात तेव्हा इथे स्टेजवरती भाषा चालते हिंदी. मग हिंदी सर्वांना येत नाही, समजत नाही, कळत नाही, म्हणून भाषा ट्रान्सलेशनची सुविधा आहे. या दोन्ही बाजूला बघा नावं लिहिलेले आहेत आणि तिथं ट्रान्सलेशन रूम आहेत छोटे छोटे, तिथं बहिणी बसून ट्रान्सलेशन करतात लाईव्ह. आणि ते ट्रान्सलेशन करत असताना ते हिंदीमध्ये ऐकतात आणि आपल्या आपल्या भाषेमध्ये बोलतात. बोलणारे असतात त्यांना हिंदी कंपल्सरी येते आणि ज्या देशामध्ये राहतात त्या देशातली भाषा शिकून जातात, म्हणून त्या देशातून इथे येऊन ट्रान्सलेशन करतात. ट्रान्सलेशन केल्यावर ही अंडरग्राऊंड वायरिंगची पाईपलाईन असते खाली आणि मग इकडे चेअर लावतात आणि त्याला असं गोल राऊंड बनवतात आणि प्रत्येक English, French, Japan, Telugu, Tamil, Kannada ज्याला जी भाषा पाहिजे त्याच वेळेला त्याच भाषेमध्ये ऐकायला येतं आणि आपल्या मोबाईलमध्ये पण फ्रिक्वेन्सी सोडतात, तर त्याच्याद्वारे किलोमीटर पर्यंत ऐकू शकतो. ही फॅसिलिटी सर्व ठिकाणी आहे. आणि मागे जेव्हा पाचशे फुटावर लोक बस दिसत नाही म्हणून इथे टीव्ही लावलेली आहे.
हे झाकून ठेवलेलं आहे, इथं आहे, समोर आहे, त्या बाजूला आहे, या बाजूला आहे. जिथं बसेल तिथं आरामाने ते बघू शकतात आणि स्पीकर लावलेले सर्व ठिकाणी ते ऐकू शकतात. ही फॅसिलिटी सर्व ठिकाणी आहे. आणि हा हॉल एसी नाही आहे, गरमीमध्ये खूप गरम होतोय म्हणून एअरडक्ट लावलेले आहेत. प्रत्येक खिडकीच्या वर दोन दोन गोल दिसतात छिद्रासारखे, त्याची हवा इथपर्यंत येते, याची हवा इथपर्यंत येते, तर हॉलमध्ये थंडक होऊन जाते. आणि प्रत्येक दरवाजाच्या वरती एक स्लोगन लावलेला आहे. आता सफाई चालू आहे म्हणून इथं काढले, त्या बाजूला लावलेले आहेत. आणि असे फोर्टी सिक्स दरवाजे आहेत, फोर्टी सिक्स दरवाजे. आणि बनून हॉल झालाय सहा महिन्यात तयार. आणि बनवणारे इंजिनियर आहेत संस्थेचे विद्यार्थी, विनामूल्य सेवा करणारे सेवाधारी. इथे एकाही माणसाला पगार नाही. इंजिनियर, चीफ इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार सर्व सर्वजण इथं फ्री ऑफ चार्ज सेवा देतात. मग आता हे चित्र पण बनवलेले आहे, तिथे हे चित्र दिसतंय आपल्याला, असे बाजूचे चित्र झाकून ठेवले, हे आर्टिस्टनी पेंट केलेले आहेत, हे फोटो काढलेले चित्र नाहीत, म्हणून हे खूप महाग आहेत. पण आर्टिस्ट, इंटरनॅशनल आर्टिस्ट समर्पित रूपाने इथं आपली सेवा देतात आणि प्रत्येक वर्गाचे लोक समर्पित होऊन सेवा देतात. म्हणून या ठिकाणचं स्लोगन आहे, बिनपगारी फुलाधिकारी, पांढरे कपडे, खिस्से खाली, यह विश्व के माली. एकालाही पगार नाही, फ्री ऑफ चार्ज सगळी सेवा करतात. तर हे सेवाधाऱ्यांनी बनवलेला हॉल आहे. आणि याच्या बाजूला आता आपल्याला जायचंय, तिथं कॉन्फरन्स हॉल आहे. इथं ऑक्टोबर ते मार्च प्रभू मिलनाचा कार्यक्रम असतो आणि मार्च ते ऑक्टोबर कॉन्फरन्स, शिबिर, सेमिनार असतं. मग ते कॉन्फरन्स हॉल बाजूला आहे, पण त्या हॉलमध्ये जास्त लोक बसत नाही. जेव्हा कॉन्फरन्स मध्ये दहा दहा हजार लोक येतात तेव्हा इथं हाला पार्टिशन करतात. आता हे बघा पार्टिशन केलेलं आहे आणि चालू हॉल आहे, याच्या समोरच्या बाजूला आहे आणि तिथं कार्यक्रम आता चालतात. इकडे थोडंसं याचं पेंटिंग वगैरे चालू आहे, त्याच्यामुळं हे हॉल आता ओपन आहे, मागच्या बाजूला चालू आहे. तर असं कंटिन्यू प्रोग्राम चालू असतात आणि मोठे प्रोग्राम जेव्हा होतात तेव्हा पार्टिशन काढून टाकतात आणि याच हॉलमध्ये कार्यक्रम आणि याच हॉलमध्ये शिबिर, सेमिनार, सेल्फ मॅनेजमेंट कोर्स सर्व कार्यक्रम याच हॉलमध्ये चालत असतात. तर आपण सर्वजण इथं हॉल बघायला आलेले आहोत. तर आपल्या सर्वांचं या विद्यालयाच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. ओम शांती. बी के दत्तात्रय भाई, शांतिवन दादीपती. आता आपल्याला या बाजूच्या हॉलमध्ये जायचंय. बाजूच्या हॉलमध्ये गेल्यावर कॉन्फरन्स हॉलमध्ये बसण्याची व्यवस्था आहे, पंखे लावलेले आहे, तिथं आपल्याला सर्वांना सर्व माहिती पुन्हा एकदा सांगितल्या जाईल. ओम शांती.